नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नोकरी कायम करण्याची मागणी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आली. परभणी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांना युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत प्रशिक्षण घेणारे उमेदवार असून शासनाने लागू केलेल्या या योजनेचा लाभ घेत प्रशिक्षण दरम्यान उत्कृष्ट कार्य केले आहे. योजनेच्या माध्यमातून व्यावसायिक कौशल्य व अनुभव मिळालेला असून संबंधित आस्थापनेतील कार्यप्रदर्शनाबाबत सकारात्मक अभिप्राय देखील मिळाला आहे. GR क्रमांक संकीर्ण 2024, प्रक क्रमांक 90/3, दिनांक 9 जुलै 2024नुसार प्रशिक्षणार्थीची कार्यक्षमता समाधानकारक असल्यास संबंधित आस्थापनेने प्रशिक्षणांना कायमस्वरूपी नोकरीवर ठेवण्याची तरतूद आहे. या आशयाचे निवेदन राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांना देण्यात आले आहे. परंतु आस्थापनेतील अद्याप याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. तसेच नोकरी कायम करण्यासाठी आवश्यक त्या पावलं उचलण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले आहे. हे सर्व नोकरीसाठी पात्र असून कर्तृत्वाच्या आधारे न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान जोपर्यंत संबंधित आस्थापनेत नोकरी मिळत नाही तोपर्यंत आम्हाला मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेचा कालावधी वाढवून दिला जावा, जेणेकरून आम्ही अधिक काळ प्रशिक्षण घेऊ शकू आणि अधिक चांगल्या प्रकारे कार्यप्रदर्शन दाखवू शकू. हे आमच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरेल असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
अंतर्गत आमची बहुउद्देशीय कर्मचारी म्हणून 6 महिन्याकरता निवड करण्यात आली होती. तर या निवडीसाठी आम्ही आज आमचा जो काही प्रशिक्षणाचा कालावधी आहे तो कालावधी आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी वाढवून द्यावा यासाठी आज आम्ही आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर यांच्याकडे आज आम्ही निवेदन सादर करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला काम करून जवळपास असं 3-4 महिने झालेले आहेत. तर आमचं एक असं म्हणणं आहे की बा आम्हाला 6 महिन्याच्या नंतर अगोदरच आम्ही बेरोजगार होतो आणि 6 महिन्याच्या नंतर मग आम्ही काय काम करायचं, यासाठी शासनाने आमच्या या मागणीकडे पाठपुरावा द्यावा आणि ही मागणी आमची लक्षात घेऊन आमचा कालावधी वाढवून आम्हाला या सेवेमध्ये कायम करण्यासाठी आम्हाला एक साथ द्यावी ही आमची कळकळीची विनंती आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.